मी इयत्ता चौदावीत आहे आता. फक्त अं, एवढंच झालेलं, छेडखानी झालेली, आम्ही कंप्लेंट पण केलंय, पण एवढ्याशा गोष्टीवर आहे ना एवढं मोठं काल भांडण केलंय आणि पूर्ण फॅमिलीवर हात उचलले त्या लोकांनी. कुठं पण बघा, दोन तीन महिन्यापूर्वी पहिले छेडत होते. मी घरच्यांना न सांगता फक्त आपल्यापर्यंत ठेवलेली. पण अचानक अं, त्यांनी अजून हे सोळा तारखेला मी कंप्लेंट केली आहे. सोळाला मी कॉलेजवरून घर घरी येत होती, तर घरी येताना माझी फ्रेंड आहे प्रज्ञा आहिरे, तर येताना ना तर मला अं, विचारायला लागले, ही कोण लागते तुझी, कोण आहे करून. तर मी बोलली तुला काय करायचंय? तो बोलतो नाही मला तिचा नंबर पाहिजे. तर मला बोलता बोलता तो हिने पण त्याला ओरडलंय, का तू असं बोलते करून त्याला.
हा.
नाही हिला बोलतोय ती माझ्या एरियात राहते म्हणून मी बोलतो तिला, आम्ही बोलत असतो. असं बोलता बोलता पुढे निघालो, मग अं, पुढेच माझे काका भेटले, तेवढ्यात मी त्यांना सांगितलेलं.
पाठलाग करत होता तो.
हा पाठलाग पण करत होता, एकदम नसत होता तो पूर्ण.
जेव्हा आपण सांगितलं
आणि काल पण माझ्या भावावर हात उचलले, म्हणजे पूर्ण फॅमिलीवर त्यांनी हात उचलले. दोन प्रेग्नेंट बायका होत्या, त्यांना धक्काधुक्की केली आहे, त्यांना त्रास होतोय.
दिशाची ना मैत्रीण आहे. आम्ही नेहमी कॉलेजला ये- सोबतच येणं जाणं आमच्या सोबतच असतं. नेहमी आम्ही येत राहतो तेव्हा ना असे असतात मुलं वगैरे बसलेले वगैरे, पण ते आम्ही ना अं, जास्ती इग्नोर वगैरे करतो ना, की असं मुंबईमध्ये काय असं घडत घडतच असतं नेहमी. पण त्या दिवशी आम्ही सोळा तारखेला संध्याकाळी येत होतो, नऊ साडे नऊचा टायमिंग होतं हो ना, हा साडे नऊचा टायमिंग होता. तर अचानक एक मुलगा तिकडून समोरून आला आणि डायरेक्ट हिला बोलतोय की ही तुझी मैत्रीण आहे का, असं हे आम्हाला अडवून, आमचा रस्ता अडवून हे करून. काही नाही, आम्ही आमचं आमचं चाललेलं, आमचं असं पण नाही की आम्ही क- काय करतोय वगैरे टवाळके वगैरे. हा, आणि वरतून अं, हिला नंबर पण मागतोय. आणि मी त्याला विचारलं, हिला विचारलं आधी की ना तू ओळखतेस त्याला, तर ही नाही बोलते की नाही ओळखत वगैरे. ही त्याला जा बोलते, जात पण नाही. मग मी त्याला बोलले की ना अं, ओरडून सांगितलं ना की असं की काय काय काम आहे वगैरे नाही का, का बोलतोय असं तू हे. मग त्याला कसं बोलतोय तो की अं, नाही माझ्या एरिया मधली आहे म्हणून मी तिला विचारते वगैरे हे. मग तिच्याकडे माझा नंबर मागायला लागला वगैरे. मग त्याला ओरडून सांगितलं तर तो शांत झाला. पण आम्ही ज- म्हणजे घाबरत घाबरत असं चाललोय पुढे वगैरे, तर आमचा पाठलाग करायला लागला. मग पुढे ना आम्हाला दादा भेटला एकदा, अं, म्हणजे काकाच आहे हा. तर काका भेटला ना, तर त्यांना बघून तो ना थांबला तिथे आणि तो थांबला तसं मग नाही का आम्ही दादाला सांगितलं वगैरे, ते ऐकलं. मग तो पाठी पाठी उभं राहून ऐकतच होता हे सगळं की काय बोलतात ते वगैरे हे सगळं. मग आम्ही दादाला सांगितलं, मग दादाने त्याला बोलला की असं कसं काय करतोय वगैरे माझ्या. तो त्या दादाला सा- विचारतोय की तुला काय करायचं, तो अं, तू कोण आहे तिचा, म्हणजे उलटा तो सांगतोय की ना हे जसं की हे हक्काचंच झाल्यासारखं झालंय ना हे, की असं काही हे बोलणार वगैरे हे. तो त्याला विचारतोय दादाला की ना तू तुझी कोण आहे ती वगैरे, कोण लागतात ते वगैरे हे. दादा बोलला की माझ्या बहिणी वगैरे असं सगळं. तर मग नाही नाही सॉरी वगैरे असं हे हे बोलायला लागला. आणि हे आणि यांना चूक पण मान्य नाही करत होते की यांना त्यांनी काय केलं वगैरे नाही का. सॉरी बघून विषय असं टाळत होता, पण सेम तेच वागत होता वगैरे सारखं तेच हे. दादा आला म्हणून ठीक आहे, आम्ही बोललो तिथे तेव्हा हे, पण जर दादा नसता तर मग काय केलं असतं आम्ही? काहीतरी ऍक्शन झाली पाहिजे ना याच्यावरती. आता तो होता म्हणून ठीक आहे, पण तो जर नसता तिकडे एकतर तिकडे ना थोडासा दोन त्या एरियामध्ये ना असं कोण नव्हतं, ते पोरच होते सगळे बाईक वरती बसलेली. आणि आणि एवढं हे होतं ना की नशेमध्ये असल्यासारखे.
सगळे नशेमध्ये होते, सगळे नशे.
आणि तो जसा आला ना तर ऑब्व्हियसली वाटणारच ना थोडस असं भीती वगैरे हे. एकतर एरियामध्ये आजूबाजूला कोणच दिसत नव्हतं तेव्हा, आणि तो जेव्हा आला ते विचित्र वाटत होतं. आणि मग तेव्हा ना काय करू काय ना असं सुचतच नव्हतं आम्हाला. मग त्याला तसं तसं घाबरत बोललो आम्ही काय ते. आणि पुढे झालं, दादा भेटला म्हणून ठीक आहे जरा, अं, त्याच्यामुळे तरी जरा थोडीस वाटलं ना की हा काय काहीतरी आहे वगैरे. जर तो नसता तर माहित नाही आम्ही काय केलं असतं तेव्हा, काय झालं असतं ते पण सांगू नाही शकत. आता साडेनऊच्या टायमिंग असं होऊ शकतं. आम्ही आम्हाला कधी कधी कॉलेजवरून येताना लेट सुद्धा होतो वगैरे, तर तेव्हा काय करणार? रोजच्या रस्त्यावरती जर असं होत झालं तर मग आमचं बाहेर येणं जाणं रात्रीच्या मध्ये मुश्किलच होईल ना. आता तरी कॉलेजमध्ये आहे म्हणून ठीक आहे, जर पुढे जॉब लागला आणि जॉब करायचा असेल आम्हाला आणि असं जर होणार असेल तर मग सेम एरियामध्ये आम्ही घर वगैरे चेंज करून काय होणार? ते सेम तिथं पण असं जर झालं तर मग आम्ही काय करू शकतो? त्यामुळे याच्यावरती काहीतरी उपाय तर झाला पाहिजे ना, आम्हाला न्याय तर भेटला पाहिजे हा ना. ह्याचं काहीतरी सोल्युशन तर निघालं पाहिजे ना.
माझं नाव मनीषा साळुंके. सोळा तारखेला आम्ही एक कंप्लेंट नोंदवलेली छेडछाडची. त्यावेळेस पोलिसांनी काही ऍक्शन घेतली नाही. आणि काल जो प्रसंग घडला एवढा भयंकर, ते फक्त बोलाचालीवरूनच मारामारीपर्यंत आले. माझ्या धीराला लागले, ते हॉस्पिटलमध्ये. माझे सासरे डायबिटीज पेशंट आहे, त्यांना हार्ट अटॅक येऊन गेले. माझा धीर, अं, माझे पती सुद्धा हे बीपीचे पेशंट आहेत, त्यांना बीपीचा त्रास होतो. आज एवढा मोठा प्रसंग घडला की पण तरी सुद्धा तो पोरगा अजून आला नाहीये ज्याने छेडछाड केली.
एकूणच जर पाहिलं तर सोळा तारखेला नक्की काय प्रसंग घडला होता, काय झालं?
सोळा तारखेला त्या पोराने आमच्या नणंदची म्हणजे दिशाची छेडछाड केली, तिची मैत्रीण सुद्धा देत होता. आणि त्याच्यानंतर माझे मिस्टर, माझे दीर, माझे छोटे सासरे आणि आमची दिशा हे सगळे जाऊन पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या नावाची कंप्लेंट केली. त्याच्यानंतर ऍक्शन झाली नाही.
त्यानंतर मग काल हा
काल हा वाद झाला. वाद म्हणजे बोलाचाली झाली. बोलाचालीवरून त्यांनी मारहाण केली. त्यांनी सुरुवात केलं मारायला त्या लोकांनी. त्याच्यामुळे हा प्रसंग वाढीस लागला. आमच्या धीराला नाकाला लागलेला आहे.
मग पोलीस स्टेशनला तुम्ही आला होता, पोलिसांनी ते वेळेत ॲक्शन घेतली?
नसता घडला.